नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. आज 26 मे 2025, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. ज्या पद्धतीने मी मागील काही व्हिडिओमध्ये सांगत आलो की जवळपास बघा, सर्वप्रथम 3 तारखेला जो पाऊस सुरू झाला तसा पाऊस हा मे महिन्यामध्ये जवळपास 22 दिवसापासून 22 ते 24 दिवसापर्यंत पासून राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस चालू आहे. प्रथम तो नाशिक जिल्ह्यापासून त्याची सुरुवात झाली होती, परंतु तो नंतर तो पाऊस या ठिकाणी सक्रिय झाला. बघा, ज्या पद्धतीने शक्ती चक्रीवादळ निर्माण होणार होतं, परंतु ते ह्या ठिकाणी निर्माण झालं होतं. ते नंतर त्याचा ट्रॅक ओमानकडे जाणार होता, एक गुजरातकडे जाणार होता आणि एक हा महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राकडे येणार होता. परंतु मित्रांनो, झालं काय, तो न जाता ते हे लो प्रेशर सरळ महाराष्ट्राच्या ह्या भागात शिरलं आणि इथे लो प्रेशर सध्या ते आहे. त्याच्यानंतर ते डिप्रेशन झालं, वेलमार्क लाईन झालं आणि त्याच्यानंतर ते आत्ता low pressure area as a low pressure area या ठिकाणी सक्रिय आहे. बघा मित्रांनो, हा पाऊस हा स्पेसिफिक सगळ्या भागात होत नसतो. राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा पाऊस झाला आणि जोरदार. जर तुम्ही बघितलं, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूरचा भाग, सोलापूरचा काही भाग, सांगलीचा भाग, साताऱ्याचा भाग, त्याच्यानंतर पुण्याचा भाग, त्यानंतर अहिल्यानगरचा भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग फक्त, तर नाशिकचा काही भाग, जोरदार पाऊस काल त्या ठिकाणी झाला आणि आज देखील त्या ठिकाणी जोरदार पाऊस झाला. इकडे मराठवाड्याच्या भागात देखील त्या ठिकाणी पाऊस झाला. तर आज दुपारी भारतीय हवामानशास्त्र विभागाने जी त्यांच्या पेजवर टाकलं की मान्सूनने आज जोरदार त्या ठिकाणी मजल मारली. आणि बघा, मान्सून कुठपर्यंत आला, तो केरळमध्ये 2 दिवसापूर्वी आलता, नंतर कर्नाटकपर्यंत आला, उत्तर कोकणामध्ये, आणि आज तो मुंबईपर्यंत येऊन ठेपला. असं ही जी ड्रायिंग रेष आहे बघा, त्या ठिकाणी सांगितलंय की साधारणपणे ह्या भागामध्ये भारताच्या मान्सून पूर्ण आले. इथे मुंबई, त्यामुळे मुंबईच्या आसपास आलाय. आणि मुंबई नंतर मग त्याच्यामध्ये पुण्याचा काही भाग येतो, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर हा भाग येतो त्या ठिकाणी. आणि कोकणाचे जे खालचे जिल्हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागामध्ये मान्सून पूर्ण सक्रिय झाला. मान्सून येताना हा नैऋत्य मोसमी असतो, त्यामुळे ह्या भागात प्रथम जातो. त्यामुळे साधारणपणे बघा, हा भाग जो दिसतो तुम्हाला अरुणाचल प्रदेश हा जो दिसतो, या भागामध्ये पूर्वोत्तरच्या बऱ्याच राज्यांमध्ये मान्सून हा अशा पद्धतीने सक्रिय होताना त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. जीएफएस मॉडेलनुसार आज राज्याच्या ह्या भागात पाऊस होता. बघा, तुम्हाला महाराष्ट्राच्या नकाशावर आपला जिल्हा कुठे ते बरोबर माहित असतं. तर साधारणपणे as a low pressure area ह्या ठिकाणी होता आणि मुंबईच्या ह्या भागामध्ये जोरदार पाऊस होता. हा जो पिवळा भाग दिसतो या ठिकाणी बघा, या पिवळ्या भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी आज भाग बदलत झाला. नंतर ह्या भागामध्ये देखील त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात त्या ठिकाणी पाऊस झाला. विदर्भाकडेच्या जो भाग आहे त्या भागात थोडासा कमी पाऊस त्या ठिकाणी होता आणि हा जो भाग दिसतो तुम्हाला या भागामध्ये देखील थोडासा पाऊस त्या ठिकाणी आज कमी होता. बघा मित्रांनो, अनादी काळापासून आपल्याला 7 जूनला पाऊस येतो आपल्याकडे, परंतु ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे हा मान्सून मागे पुढे होत असतो. मान्सून ज्या पद्धतीने जोरदार आपल्याकडे आला, परंतु असं नाही की मान्सून येण्याकरता जरीही तुम्हाला असं वाटत असेल की मे महिन्यामध्ये जबरदस्त पाऊस झाला म्हणजे पुढे पाऊस आहे की नाही. आता बरेच लोक ज्या ठिकाणी सांगताय की खंड पडणार, आता हे खंड कोणत्या आधारे पडणार हे सांगताय. जर तुम्हाला तुमच्याकडे तुमच्या मोबाईलमध्ये पुढल्या 15 दिवसाचे ऍप असतात बघा, तुम्ही विंडी घ्या, तुम्ही विंडीवर जरी पाहिलं तर पुढच्या 15 दिवस हा काही पाऊस दिसत नाही त्याच्यामध्ये, म्हणून हे लोक सांगताय की पुढच्या 15 दिवस हा खंड पडणार. आता तुम्ही तुमच्या ऍपवर जरी चेक केलं तर पुढल्या 15 दिवस काही त्या ठिकाणी पाऊस दाखवत नाही. मात्र मी मागच्या इमेजमध्ये सांगितलं की मान्सून तर मुंबईमध्ये आला आणि मग खंड कसा पडणार. मित्रांनो, कसं असतं की ह्या गोष्टी अशा आहे की इंडियन ओशन डायपोल हा जो आहे हा आफ्रिकेकडचा भाग आणि हा ऑस्ट्रेलियाकडचा भाग, या ठिकाणी जर गरम पाणी असेल तर इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह असतो आणि या ठिकाणी थंड पाणी असतं. परंतु काही वेळेस असं होतं की ह्या बाजूचं पाणी गरम आणि ह्या बाजूचं पाणी गार, त्यावेळेस इंडियन ओशन डायपोल हा निगेटिव्ह असतो. परंतु सध्या कंडिशन आहे की इंडियन ओशन डायपोल हा न्यूट्रल कंडिशन आहे. न्यूट्रल कंडिशन मध्ये दुष्काळ पडत नाही, मात्र निगेटिव्ह मध्ये दुष्काळ पडतो आणि पॉझिटिव्ह मध्ये जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी होत असतो. तर मित्रांनो, आता न्यूट्रल कंडिशन आहे, न्यूट्रल कंडिशन मध्ये होतं काय, पाऊस तर येतो पण कसा येतो बघा तो. आता पाऊस मान्सून जलद का आला आपल्याकडे, तर ह्या भागामधून साधारण ह्या भागामध्ये जो एमजेओ फेज आहे हा ह्या भागात होता, त्यामुळे जोरदार बाष्प आपल्याला तेवढ्या एमजेओ फेज आता पास होऊ राहिला, म्हणजे पास झाला, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी बाष्प भेटलं आणि मान्सूनने प्रगती केली, तो एक भाग. त्याच्यानंतर इथे एक लो प्रेशर तयार झालं आणि इथे एक लो प्रेशर तयार झालं, त्याने वरच्या बाजूला फ्लो केला. त्याच्यामुळे झालं काय, याच्यामुळे असं झालं की हे जो मान्सून तो जलद गतीने त्या ठिकाणी आपल्याकडे आला. तर बघा मित्रांनो, होतं काय याच्यामध्ये की साधारणपणे आता न्यूट्रल जरी असला तरी पाऊस येतो. आता याच्यानंतर ह्या सिस्टम जेव्हा 30 तारखेनंतर ह्या सिस्टम संपणार, महाराष्ट्रातल्या ह्या सिस्टम कमी होऊन जाणार. 1 तारखेनंतर हा जो मान्सून महाराष्ट्राचा बराचसा भाग व्यापेल, परंतु तेव्हा काय होईल आपल्याला, तेव्हा काय होईल की हे जे बाष्प येतं आपल्याकडे बघा, असं ITCZ ला वळसा घालून हे जे बाष्प 3 महिने, 3 ते 4 महिने येत असतं, तर हे बाष्प जोरदार अशा पद्धतीने येत राहतं. परंतु काय होतं, न्यूट्रल कंडिशन मध्ये येणारं जे बाष्प आहे ITCZ म्हणजे इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन, या बाजूने जे बाष्प येतं ते वीक बाष्प त्या ठिकाणी येत असतं आणि वीक आल्यामुळे होतं काय की या ठिकाणी कमी बाष्पाचा पुरवठा आपल्याला भेटतो, त्यामुळे मान्सून फक्त बघा ह्याच भागात सक्रिय असतो. म्हणजे सह्याद्रीची रांग किंवा घाट सेक्शन आपण ज्याला म्हणतो की कोकण किनारपट्टी, भारताच्या या किनारपट्टी भागातच पाऊस पश्चिम घाटाच्या पलीकडे, म्हणजे या ठिकाणी काय होतं, ऑफशोअर ट्रफ त्या ठिकाणी विकसित आहे. ऑफशोअर ट्रफ म्हणजे काय, तर वीक बाष्प, वीक जी विंड आहे ती सह्याद्रीच्या रांगांना टक्करते आणि परत एकदा समुद्राकडे जाते. म्हणजे ते फक्त कोकणातच पाऊस त्या ठिकाणी पडत असतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तीच कंडिशन ही 1 तारखेपासून ते साधारणपणे 15 ते 17 जूनच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसते. म्हणून त्या ठिकाणी काही लोक खंड सांगत आहे. काही म्हणजे खंड म्हणजे कसं, त्या ज्या ऍपवरती सांगताय ना हा खंड असा पडतो, कारण इंडियन ओशन डायपोल हा न्यूट्रल आहे, तो हळूहळू पॉझिटिव्ह त्या ठिकाणी होतोय आणि पॉझिटिव्ह होताना त्या ठिकाणी जेव्हा जोरदार बाष्प येईल तेव्हा जोरदार त्या ठिकाणी आपल्याकडे पाऊस येत असतो. परंतु बघा, इतकं पुढचं काही लोक सांगताय की 27 पर्यंत खंड पडेल, परंतु तसं नाही. तोपर्यंत या दोन्ही समुद्रामध्ये एखादी सिस्टम तयार होईल आणि एकदा मान्सून एकदा आला आपल्याकडे की सिस्टम ह्या तयार होतच असतात. आणि बघा, टेम्परेचर ग्लोबल वॉर्मिंगमुळे टेम्परेचर जबरदस्त आहे, त्याच्यामुळे मान्सून आल्यानंतर बाष्प राहणार आहे, कदाचित स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं. हा एक भाग त्याच्यामध्ये आहे. मी जे तुम्हाला सांगितलं की न्यूट्रल आयओडी सध्या आहे, त्यामुळे आपल्याकडे मान्सूनचं बाष्प हे वीक येणार. परंतु हा जो मे महिन्यातला पाऊस झाला हा एमजेओ फेजमुळे झाला आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे दोन सिस्टम बनल्या होत्या त्या ज्या सिस्टममुळे तो पाऊस आपल्याकडे वाढला. ह्या झाल्या गोष्टी. आता मान्सून हा आपल्याकडे कसा येतो बघा, ह्या ठिकाणी विषुववृत्त गेलंय भारताच्या खाली हिंदी महासागरामध्ये. या ठिकाणी 0 डिग्री अंश जे आहे लँगिट्यूड, तर त्याच्यामध्ये सतत ट्रेड विंड वाहत असते, म्हणजे व्यापारी वारे वाहत असतात. हे बघा, हे व्यापारी वारे या ठिकाणी अशा स्वरूपात ते व्यापारी वारे त्या ठिकाणी वाहत असतात. परंतु काय होतं, एकदा जून महिना त्या ठिकाणी फॉर्म झाला की ह्या ठिकाणी हिमालयन जो भाग आहे या ठिकाणी हवेचे प्रेशर कमी होतात. किती होतात ते 990 हेक्टापास्कल या ठिकाणी हवेचे प्रेशर होतात आणि विषुववृत्तावर असतात 1030 हेक्टापास्कल हवेचा दाब. अधिक दाबाकडून कमी दाबाकडे बाष्प कधी फ्लो करतं, हे कधी होतं, इथे पण 1030 असतो, परंतु हा जून महिन्यामध्ये हळूहळू प्रेशर कमी होतात आणि ही प्रेशर बेल्ट वरच्या भागात त्या ठिकाणी सरकते. ती देखील आपण इमेज पुढच्या याच्यात पाहून घेऊया. आपण पाहिलं की pressure belt ITCZ intertropical convergence zone कसा उत्तरेकडे सरकतो आणि हा उत्तरेकडे आल्यानंतर बघा ही रेषा जी आपल्याला ह्या ठिकाणी दिसत होती, आपल्याला ती रेषा बघा ह्या ठिकाणी दिसत होती, तीच रेषा आता वरती सरकली या ठिकाणी, म्हणजे ती हिमालयाकडे आली. पण ती जेव्हा वरती सरकते म्हणजे ती रेषा म्हणजे ते बाष्प असतं, ती वरती सरक, कारण हिमालयाकडे 990 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब होतो आणि जास्त दाबाकडून कमी दाबाकडे बाष्प खेचलं जातं, म्हणून 7 जूनला आपल्याकडे पाऊस येत असतो. आता इंडियन ओशन डायपोल देखील त्याच्यात महत्वाचा रोल प्ले करतो. तो न्यूट्रल असल्यामुळे बाष्प तर येतं पण ते कमी येतं. बघा, येताना ते आपल्याकडे पाऊस घेऊन त्या ठिकाणी येत असतं आणि 3 महिने त्या ठिकाणी हे सक्रिय असतं. त्यानंतर हा जो प्रेशर बेल्ट आहे हा परत खालच्या बाजूला सरकतो आणि हा 3 महिने परत इथे राहतो. त्याला आपण ईशान्य मोसमी पाऊस जो म्हणतो, साऊथ वेस्ट मान्सून आपण ज्याला म्हणतो, तो इथे या ठिकाणी सक्रिय असतो. त्यानंतर तिथून पण तो खाली जातो डिसेंबरमध्ये. त्यानंतर परत पुढच्या जूनलाच आपल्याकडे पाऊस त्या ठिकाणी येत असतो. बघा मित्रांनो, आता आपण बघूया की उद्या साधारणपणे 27 ते 30 च्या आसपास म्हणजे 30-31 तारखेपर्यंत पाऊस हा सक्रिय राहणार आहे महाराष्ट्रात. त्यानंतर जे as a low pressure area या ठिकाणी जे होतं, लो प्रेशर एरिया हा हळूहळू विदर्भाकडे सरकून त्या ठिकाणी बाजूला जाणार. तर त्यावेळेस मात्र पाऊस हा मुंबईपर्यंत ऑलरेडी आज मान्सूनने मजल मारली. अजून 2 दिवसात महाराष्ट्र पूर्ण कव्हर करेल, 2 ते 3 दिवसात असा अंदाज त्या ठिकाणी आहे. तर त्यानंतर मात्र असं दिसतं मॉडेल फॉरकास्टिंग नुसार की पाऊस हा फक्त कोकणाच्या या भागातच सक्रिय राहील. त्याच्यानंतर लागून असणारा जो काही पश्चिम घाट रिजन आहे त्याच्यामध्ये नाशिकचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, कोल्हापूरचा पश्चिम भाग, म्हणजे सह्याद्रीचे डोंगर ओलांडल्यानंतर जो काही घाट सेक्शन आहे त्या ठिकाणी तिथपर्यंत तो सक्रिय राहील. पश्चिम बाजूला झड स्वरूपात सक्रिय राहील. त्याच्यानंतर पूर्व बाजू जो आहे या बाजूला, तर या बाजूला फक्त ढगच त्या ठिकाणी वाहतील किंवा स्थानिक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे पावसाचा खंड पडेल असं त्या ठिकाणी म्हणता येणार नाही. परंतु बघा, आता बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं की पेरणी कुठं करावी. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली की नद्यांना पुरे, धरणं भरली आहे, काही ठिकाणी चांगला पाऊस झालाय, त्या ठिकाणी 200 मिलीमीटर पाऊस झालाय आणि जमिनीत देखील ओल पुरेशी आहे, त्या ठिकाणी बिनधास्त पेरणी करा. मात्र पेरणी कुठे करू नका, तर ज्या ठिकाणी पाऊस हा अतिशय कमी आहे, कोरड आहे, त्या ठिकाणी फक्त आता 30 तारखेनंतर तुम्ही जमीनच त्या ठिकाणी तयार करून घ्या, व्यवस्थित तयार करून ठेवा. ज्या ठिकाणी पाणीच नाहीये, जेव्हा मान्सूनचा पाऊस येईल त्या ठिकाणी तुम्ही पेरणी करू शकता. मात्र ज्या ठिकाणी पाऊस भरपूर झाला तर त्या ठिकाणी करू शकता. आता साधारणपणे उद्या 27 तारखेला आणि 28 तारखेला कुठे पाऊस सक्रिय राहील, तर या ठिकाणी बघा आपण बघूया की साधारणपणे नंदुरबारचा जो भाग आहे तर ह्या भागामध्ये साधारणपणे थोडासा पावसाची शक्यता उद्या ही कमी दिसते. परंतु तरी धुळ्याच्या आसपास म्हणजे साक्री, शिंदखेडा, शिरपूर ह्या भागामध्ये थोड्याफार पावसाची शक्यता दिसते. नाशिकमध्ये उद्या साधारणपणे मालेगाव, नांदगाव, येवला, सिन्नर, निफाड, चांदवड, देवळा, बागलाण ह्या परिसरात थोडासा पावसाचा फ्लो या ठिकाणी जास्त दिसतो.
उद्या आणि पेठ सुरगाण्याच्या भागात देखील थोडाफार पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. इकडे जळगावकडे जर बघितलं की यावल, रावेर, जामनेर, चाळीसगाव, पारोळा, अंमळनेर ह्या भागामध्ये देखील दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होईल. इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर बघा कन्नड, सिल्लोड, खुलताबाद, वैजापूर, संभाजीनगर, गंगापूर आणि पैठण या सर्वच तालुक्यात दुपारनंतर स्थानिक त्या ठिकाणी वातावरण तयार होईल. त्यानंतर जर जालन्याचा भाग जर तुम्ही पाहिला तर भोकरदन, जाफराबाद, अंबड, घनसांगवी आणि परतूर मंठा या भागामध्ये दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होईल. बाकीच्या तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी शक्यता थोडी कमी वाटते. इकडे परभणीकडे जर बघितलं तर सेलू, जिंतूर, पाथरी आणि पालम या 4 तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यानंतर बीडमध्ये जर बघितलं तर माजलगाव, परळी, अंबेजोगाई, गेवराई या भागामध्ये पावसाची शक्यता ही चांगली दिसते. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये बघा कोपरगाव, संगमनेर, राहाता, शिर्डी, राहुरी, शेवगाव, पाथर्डी, नगर, पारनेर आणि श्रीगोंदा या तालुक्यांमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. पुण्याकडे जर बघितलं तर जो पश्चिम भाग दिसतो त्या ठिकाणी बघा मुळशी, वेल्हे या भागात पावसाचा जोर राहीलच. पारनेर, बारामती, दौंड, शिरूर, जुन्नर आणि आंबेगाव या भागात देखील पावसाची शक्यता चांगली आहे. इकडे खाली साताऱ्यामध्ये जर गेलं तर जो कोकणाला लागून जो भाग त्या ठिकाणी दिसतो की कराड, पाटण, जावळी, वाई, खंडाळा भागात पावसाचा जोर त्या ठिकाणी जास्त राहणार. पूर्व भागामध्ये कोरेगाव, मान आणि खटाव या भागात देखील पावसाची शक्यता आहे. पंढरपूरकडे बघा बार्शी, मोहोळ, सोलापूर, पंढरपूर, सांगोला, माळशिरस या भागात देखील पावसाची शक्यता ही चांगली आहे. कोल्हापूरकडे जोरदार पाऊस उद्या देखील राहणार आहे. त्याच्यामध्ये पन्हाळा, शिरोळ, आजरा, त्याच्यानंतर गडहिंग्लज आणि चंदगड या भागात देखील पावसाची शक्यता ही चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसते. इकडे धाराशिवकडे देखील परांडा, भूम आणि उमरगा आणि धाराशिव या भागात पावसाची शक्यता आहे. इकडे नांदेडकडे अगदी जर गेलं लातूरकडे तर औसा, रेणापूर, जळकोट, निलंगा या भागात पावसाची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला दिसते. इकडे बीडकडे देखील गेवराई, माजलगाव, अंबाजोगाई, पाटोदा या भागात पावसाची शक्यता आहे. तर स्पेसिफिक मॉडेलवरून मी असं काढलं की कुठल्या तालुक्यात जास्त फोकस आहे आणि त्याच तालुक्यामध्ये मी मेन्शन त्या ठिकाणी आज केलं. इकडे जर मराठवाडा विदर्भाचा जर भाग पाहिला तर विदर्भाच्या भागामध्ये थोडा पावसाचा जोर त्या ठिकाणी कमी दिसतो, परंतु देखील वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ या भागात थोड्याफार दुपारनंतर स्थानिक क्लायमेट जर तयार झालं तर त्या भागात पावसाची शक्यता ही आहे. हा अंदाज त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्या. बघा 30 तारखेपर्यंत as a low pressure area त्याच्यानंतर बाजूला हटतो आपल्यापासून. तो हटल्यानंतर साधारणपणे 1 ते 17 जून या दरम्यानमध्ये मान्सून आपल्याकडे सक्रिय असेल, मात्र तो कोकण भागातच पाऊस चालू असेल. त्यानंतर घाटमाथ्यावर पाऊस असेल.
परंतु जरी आज कोणी सांगत असेल तर पावसाचा खंड पडतो, परंतु मला असं दिसतं की स्थानिक वातावरण तयार होत राहील. ठिकठिकाणी पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी आहेच, कारण ग्लोबल वॉर्मिंगमुळे टेम्परेचर जबरदस्त त्या ठिकाणी आहे आणि एकदा मान्सून आल्यानंतर मात्र दुपारनंतर पावसाच्या शक्यता या तयार होत असतात. ते आपण अपडेटेड 30 नंतर देऊच. मात्र द्राक्ष बागायतदारांकरता 1 तारखेनंतर चांगल्या प्रकारचा सूर्यप्रकाश त्या ठिकाणी भेटणार आहे. दिवसा 4 ते 5 म्हणजे 70,000 कॅन्डल लक्स इतकी ऊर्जा त्या ठिकाणी सूर्यप्रकाश तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. अनेक लोक त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की भाऊ फक्त असंच सांगा की उद्या परवा पाऊस येईल, धबाधबा पाऊस येईल, असा पाऊस येईल, असंच सांगा. तर बघा, माझा हा हवामान साक्षरता अभियान असल्यामुळे मी अशाच पद्धतीनं हवामान अंदाज हा सांगणार आहे. तुम्हाला देखील समजलं पाहिजे की पाऊस कसा येतो, पाऊस येण्याच्या घटना, पाऊस येण्याच्या फेनॉमिना ह्या सगळ्या मी समजून सांगतो. आता बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की मी नाव नाही घेत त्या ठिकाणी की लोकांना असंच सांगा फक्त पाऊस कधी येईल. तर आपला हवामान साक्षरता अभियान असल्यामुळे मॉडेल आधारित पावसाच्या फेनॉमिना, किती हेक्टोपास्कल हवेचा दाब, या सगळ्या गोष्टी, कुठल्या समुद्रावर लो प्रेशर तुम्हाला देखील समजलं पाहिजे. कारण आता दिवस तसे राहिले नाही, कारण इस्रायल सारख्या जर प्रगती करायची असेल तर आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मुलांना, शेतकऱ्यांना देखील समजलं पाहिजे की पाऊस कसा येतो, पाऊस कधी येणार, पाऊस कुठे आणि कसा येईल, या सगळ्या अपडेटेड मी तुम्हाला त्या ठिकाणी देत असतो. हा सगळा त्या ठिकाणी अंदाज लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.